नमस्कार, सुनिताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवणार आहोत, पंचखाद्य असे बनवणार आहोत. त्यासाठी खिसलेलं खोबरं आहे, थोडेसे बेदाणे आहेत, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, खजूर बारीक असा चिरून घेतलेला आहे, खसखस आहे आणि खडीसाखर. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालूया आणि छानपैकी भाजून घेऊया. कमी गॅसवर भाजून घेऊया. त्यामध्येच खसखस घालूया, ते पण भाजून घेऊया. खरपूस असं भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. खोबरं आणि खसखस आपण भाजून घेतलेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये बेदाणे घालूया, थोडीशी खडी साखर, खजूर बारीक अशी कट करून घेतलेली आहे ती घालूया, थोडेसे ड्राय फ्रूट्स आहेत ते घालूया. छानपैकी आपण एकत्र करून घेऊया. मस्त असा आपल्या गणपती बाप्पासाठी पंचखाद्य तयार झालेला आहे. मस्त असा आपला पंचखाद्य तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.